रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत मस्त असे टेस्टी आणि तोंडाला चव येईल असे कोशिंबिरीचे धपाटे. इथे बघा मी कांदा, टोमॅटो, ककडी आणि गाजर हे साहित्य घेतलेले आहे कोशिंबीर करण्यासाठी. ककडी आणि गाजरची साल काढून घेतलेली होती. आता ककडी आणि गाजर जे आहे ते आपण व्यवस्थित असं खिसून घेणार आहोत आणि कांदा आणि टोमॅटो शक्य होईल तेवढं आपण बारीक करून घेणार आहोत. का तर कांदा आणि टोमॅटो बघा ते थोडंसं मोठं असलेलं चवीला छान लागतं आणि ककडी आणि गाजर त्या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स होतं. आणि आपण नेहमी बघा कोशिंबीर करत असताना ककडी आणि गाजर खिसूनच शक्यतो घेतो. इथे मी ककडी गाजर खिसून घेतलं, कांदा शक्य होईल तेवढा बारीक कट करून घेते आणि टोमॅटो देखील बघा मी व्यवस्थित असं बारीक कट करून घेतलेले आहे. कोथिंबीर देखील व्यवस्थित अशी कट करून घेतली. आता त्यामध्ये आपण प्रथम दही टाकून घेऊया. इथे बघा एक सात आठ चमचे मी दही टाकलेलं आहे. अगदी घट्टसर असं दही आहे, ताजं ताजं दही आहे. आता ते व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. उन्हाळा सुरू आहे बघा, प्रत्येकजण आपल्या घरामध्ये आपण कोशिंबीर किंवा ताकाचे दह्याचे पदार्थ करून खातोय. म्हटलं चला, बऱ्याचदा काय होतं मुलं कोशिंबीर खायला नको म्हणतात, तर अशा वेळी काय करायचं तर धपाटे केले ना तर ते चवीला खूप छान लागतात आणि पोट देखील आपलं पटकन भरतं. आता इथे मी काय केलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. कोशिंबीरमध्ये साखर देखील असते, परंतु मी इथे साखरेचा वापर केलेला नाही. अगदी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. बऱ्याचदा काय होतं बघा, आपण सकाळी केलेली कोशिंबीर रात्रीच्याला शिल्लक देखील राहते. अशा वेळी आपण त्यामध्ये धपाटे जे करण्यासाठी आपण पिठं वापरतो ते टाकून आपण मस्त असे त्याचे धपाटे करू शकता. आता नंतर त्यामध्ये मी लसूण, हिरवी मिरची आणि जरासे जिरे टाकून ते व्यवस्थित असं बारीक करून घेतलं होतं, ते देखील टाकून घेतलं. आणि यामध्ये एक वाटी बेसन, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी नाचणीचं पीठ हे प्रमाण घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ बघा इथे जास्त का तर आपण कोशिंबिरीचे धपाटे करत आहोत, म्हणजे इथे दही देखील ऑलरेडी आपण त्या धपाट्यामध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे दह्यामध्ये बघा जरा जास्त मॉइश्चर असतं. आणि ज्वारीचं पीठ आपण नॉर्मली जे धपाटे करतो त्यामध्ये ज्वारीचं जरासं जास्त पीठ टाकतो, परंतु इथे गव्हाचं जास्त टाकलं कारण त्यामध्ये दही असल्यामुळं त्यात जास्त मॉइश्चर असतं आणि ते धपाटे व्यवस्थित अशी होत नाहीत. म्हणून इथे मी गव्हाचं जास्त पीठ टाकून ते जरासं चिकट होईल अशा पद्धतीने पिठाची तयारी केलेली आहे. आता नंतर जराशी हळद टाकून घेतली आणि आता त्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच पिठाचं प्रमाण घ्यायचं आहे. इथे बघा मी साईडला जरासं गव्हाचं पीठ घेऊन ठेवलं होतं, जर जास्त लागलं तर, परंतु इथे बघा अगदी अचूक प्रमाण झालेलं आहे आपलं पिठाचं. आणि हे पीठ मळताना आपण जे नॉर्मली धपाटे करतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं, कारण ते भाजताना दही असल्यामुळे पातळ होण्याची जास्त शक्यता असते. आता इथे एक नॅपकिन घेतला मी, साईडला मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. पोळपाटावर एक नॅपकिन घेतला, शक्यतो तो कॉटनचा असावा, आणि त्यावरती जर असं पाणी टाकलेलं आहे. पाणी का टाकायचं तर धपाटे करताना ते व्यवस्थित असे पसरले देखील जातात आणि जेव्हा आपण तव्यामध्ये भाजण्यासाठी टाकतो तेव्हा नॅपकिनला ते पटकन सोडले देखील जातात, म्हणजे त्या नॅपकिनला चिकटून असे राहत राहिले जात नाहीत. आता शक्य होईल तेवढं आपण पातळ असं हे धपाटं करून घेणार आहोत. कितीही पातळ म्हटलं तरी आपल्या चपातीसारखं किंवा भाकरीसारखं एवढं पातळ धपाटं होऊ शकत नाही. म्हणून काय करतात तर धपाटं आपलं थापून झाल्यानंतर त्याला बघा आजूबाजूला जराशी होल पाडले जातात, जेणेकरून ते व्यवस्थित अशी वाफलली जातील. इथे बघा आपला जो नॉर्मली माझा लोखंडी तवा भाकरी किंवा चपाती करण्याचा आहे तोच मी शक्यतो वापरते, कारण तो लोखंडी आहे आणि आपल्या बॉडीसाठी ते अतिशय पौ हेल्दी देखील आहे. आता त्या तव्याला मी तेल टाकून घेतलं, ते व्यवस्थित असं पसरून घेतलं आणि नंतर अलगद असा नॅपकिन टाकून तो अलगद असा काढून घेतलेला आहे. इथे बघा पाणी टाकल्यामुळे ना नॅपकिन आपला पटकन निघाला. आता त्याच्या कडेनं तेल सोडायचं, जेणेकरून ते जे आपलं धपाटं आपण जेव्हा उलटणार आहे तेव्हा तो पटकन निघालं जाईल. आता त्याच्यावर एक झाकण ठेवून ते व्यवस्थित असं आपण भाजून घेणार आहे. आता ते भाजत आहे तोपर्यंत साईडला दुसरं देखील आपण थापून घेणार आहोत. प्रत्येक वेळी धपाटं करत असताना प्रत्येक वेळी नॅपकिनवर पाणीही टाकलंच पाहिजे, नाहीतर ते धपाटं बघा आपण तव्यामध्ये टाकताना ते सुटलं जात नाही, ते नॅपकिनला चिकटून बसतं. आता ते भाजेपर्यंत मी फटाफट साईडला देखील एक धपाटं असं व्यवस्थित असं थापून घेतलेलं आहे. धपाटे करण्यासाठी फारसा असा वेळ लागत नाही आणि कमी धपाटेमध्ये बघा पटकन असं पोट भरलं जातं. आता उन्हाळा आहे तर सर्वांनी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बरं, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
आता व्यवस्थित असं आपलं एका साईडनं धपाटं भाजलेलं आहे, वरून सुकलेलं होतं बघा, म्हणजे इथे आपलं हे जे धपाटं आहे ते व्यवस्थित असं भाजलेलं आहे. साईडला बघा आपलं दुसरं देखील धपाटं थापून व्यवस्थित असं रेडी आहे. बघा दोन्ही साईडनं व्यवस्थित असं आपलं कोशिंबीर धपाटं भाजलेलं आहे. दुसरं देखील मी ते धपाटं भाज थापलेलं होतं ते टाकून घेतलं. दिसायला सुरेख आहे आणि चवीला देखील खूप छान लागतं, नक्की ट्राय करा. आता इथे बघा दोन धपाट्यामध्येच नॅपकिनला जर असं पीठ लागलेलं आहे. अशा वेळी काय करायचं तर तो नॅपकिन पटकन असा धुवून नंतर वापरायचा, म्हणजे त्याला नंतर जास्त असं पिकळ पीठ चिटकलं जात नाही. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.